नमस्कार. लॉकडाऊनचा काळ आहे आणि या काळामध्ये घरी बसून सगळ्यात नामी कुठली गोष्ट करता येण्यासारखी असेल ते म्हणजे पुस्तक वाचन. या संदर्भाने थोडीसं बॅकला गेलो आणि अनेक गोष्टी आठवायचा प्रयत्न या निमित्ताने मी केला. तर सगळ्यात नामी गोष्ट म्हणा किंवा तुम्हाला सांगावंसं वाटतं म्हणा, एका पुस्तक परिचयाच्या निमित्ताने आज आपण भेटत आहोत. एक सुंदर पुस्तक आहे राम नगरकरांचं. पुस्तकाचं नाव आहे रामनगरी. रामनगर जातीने न्हावी समाजाचा असलेला माणूस स्वतःचं एक सुंदर असं आत्मचरित्र लिहितो. त्याचं नाव रामनगरी. म्हणजे मराठी साहित्यामध्ये 9 रस सांगितलेले आहेत. या 9 रसांपैकी सगळ्यात आवडता रस कुठला असेल तर तो हास्यरस. आणि जर हास्यरसामध्ये बुडून जायचं असेल तर प्रत्येकाने रामनगरी वाचलं पाहिजे. 1930ला नगर जिल्ह्यामध्ये स्टेशन सारोळ नावाचं एक खेडेगाव आहे. या गावामध्ये रामनगरकरांचा जन्म झाला. साधं कुटुंब होतं. पर्यायाने पोटासाठी मुंबईला गेले. मुंबईला गेल्यानंतर राम नगरकर हळूहळू वाढू लागले आणि थोडं मोठं झाल्यावर त्यांना पोस्टात नोकरी मिळाली. पोस्टात नोकरी मिळाल्यानंतर ते सलूनचा पण व्यवसाय, पोस्टातून नोकरी करून आल्यानंतर सलूनचा व्यवसाय सांभाळायला लागले. आजही टिळक रोडला Vandan hair cutting, Vandan hair salon अशा नावाचं एक दुकान आहे, ते रामनगरकरांचं आहे. मग हळूहळू असं पुढं जात असताना त्यांना असं वाटलं की देशासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे आणि हे प्रत्येकाला वाटतं. तर त्यांचं हे वाटणं जे आहे ते थोडंसं वेगळ्या दिशेला गेलं असं की नंतर साने गुरुजींच्या राष्ट्रसेवा दलामध्ये ते जॉईन झाले आणि साने गुरुजींच्या याच ग्रुपमध्ये त्यांना शाहीर हेगडे, ग. प्र. प्रधान, गोरे असे अनेक नामवंत आणि तत्कालीन गाजलेली माणसं त्यांना भेटली. याचबरोबर त्यांना भेटले निळू फुले, दादा कोंडके आणि ही सगळी मातब्बर मंडळी भेटल्यानंतर राम नगरकरांचं आयुष्य एका वेगळ्या दिशेला जायला लागलं आणि त्यातूनच एका वगनाट्याची निर्मिती झाली, विच्छा माझी पुरी करा. आणि विच्छा माझी पुरी कराचे प्रयोग त्या काळामध्ये महाराष्ट्रभर इतके गाजले की आजही जरी जुन्या लोकांना या प्रयोगाविषयी विचारलं तरी ती लोकं आवर्जून सांगतात. मग हा विच्छा माझी पुरी करा याच्यामध्ये रामनगरकरांची जी भूमिका होती ती हाल्याची होती. असा हात करून ते यायचे. त्यांचा भोरचा किस्सा त्यांनी त्या पुस्तकामध्ये सांगितला आहे, तो अतिशय छान आहे. तर अशा पद्धतीने एक प्रचंड आत्मविश्वास घेऊन साध्या घरातला माणूस हा त्या ठिकाणी त्याला एक स्टेज मिळाला आणि पुढं जाण्याची एक संधी प्राप्त झाली आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलं. पुढं दादा कोंडकेबरोबर, त्यानंतर निळू फुलेंच्याबरोबर त्यांनी अनेक वगनाट्य केली, गावोगावी जाऊन केली आणि त्याच्यामध्ये प्रचंड यश मिळवलेलं आपल्याला त्या पुस्तकामध्ये पाहायला मिळतं, जे त्यांनी त्यांच्या रामनगरी नावाच्या आत्मचरित्रामध्ये लिहिलेलं आहे.
पु ल देशपांडेंची प्रस्तावना लाभलेलं हे पुस्तक आहे, ही त्या पुस्तकाची सगळ्यात मोठी खासियत आहे. पु ल देशपांडे रामनगरकरांविषयी म्हणतात की त्यांनी आपल्या साहित्यामध्ये जो लग्नाचा किस्सा सांगितला आहे तो मराठी साहित्यातला अलंकार ठरावा अशा पद्धतीचं कौतुक पु ल देशपांडे रामनगरकरांचं करताना आपल्याला पाहायला मिळतं. पुढं रामनगरकर वगनाट्य करता करता निळू फुलेंच्या संगतीमध्ये ते चित्रपटांकडे वळले. 8 सिल्वर जुबली चित्रपट निळू फुलेंबरोबर, सॉरी गोल्डन जुबली चित्रपट निळू फुलेंबरोबर रामनगरकरांनी केले. हऱ्या नाऱ्या जिंदाबाद हा ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट आजही तुम्हाला यूट्यूबला पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये एक सुंदर गाणं आहे बघा, दिस म्हातारी हाय बर तरणी, कशी नखऱ्यात चालती या गिरणी, हे कशी नखऱ्यात चालती या गिरणी. तर या गाण्यामध्ये दोघं निळू फुले आणि रामनगरकर, रामनगरकर म्हणजे हऱ्या आणि निळू फुले म्हणजे नाऱ्या, तर हऱ्या नाऱ्या जिंदाबाद असा त्यांचा चित्रपट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर एक डाव भूताचा, लक्ष्मी, भुजंग अशा अनेक चित्रपटांमधून रामनगरकर आपल्याला भेटतात. तर अशा रामनगरकरांचं हे रामनगरी नावाचं जे आत्मचरित्र आहे ते अतिशय वाचण्यायोग्य आहे. हास्यरसामध्ये ज्याला बुडून जायचं असेल, ज्या व्यक्तींना अलीकडच्या काळामध्ये मोबाईलच्या जमान्यामध्ये वाचनाचा कंटाळा असेल त्यांनी रामनगरकरांचे रामनगरी पुस्तक हातामध्ये घ्यावं. मनमुराद हसून हे पुस्तक आपण कधी वाचन पूर्ण करतो हे आपल्याला कळूनही येत नाही, अशा आशयाचं हे पुस्तक आहे. अनेक त्यांचे छोटे छोटे आणि गाजलेले किस्से या पुस्तकामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचं अमेरिकेला 2 महिने त्यांनी कसे काढले ते किस्से त्या ठिकाणी ऐकण्यासारखे आहेत. स्वतःचा एक ग्रामीण बाज असतो, एक नगरी थाट असतो, तो त्यांनी शेवटपर्यंत जाऊ दिला नाही. स्वतःची आई गेल्यानंतर जेव्हा त्यांना कळलं त्यावेळचं त्या आत्मचरित्रातलं जे वर्णन आहे ते अतिशय वाचण्याजोगं आहे की आई गेल्यानंतर सुद्धा एक माणूस कशा पद्धतीने जीवन जगतो जोपर्यंत तो आपल्या घरी जात नाही आहे आईला पाहण्यापर्यंत, तो जो मधला प्रवास सांगितलेला आहे तो अतिशय वाचनीय आहे. तर अशा पद्धतीचं रामनगरकरांचं रामनगरी नावाचं पुस्तक अतिशय वाचनीय आहे. 70च्या दशकामध्ये त्यांचे आलेले चित्रपटसुद्धा अतिशय प्रसिद्ध झाले. पण काळाच्या ओघामध्ये काही माणसांना आपण बऱ्याचदा विसरून जातो. मुद्दामहून मी तुम्हाला या पुस्तकाची ओळख करून दिली. जर कधी पुण्या मुंबईला जायचा योग आला आणि कुठल्या पुस्तक दालनाला, दुकानाला भेट द्यायचा योग आला तर रामनगरकरांचं रामनगरी हे पुस्तक अवश्य वाचा. त्यातून जीवन जगण्याचा नवीन धडा मिळतो, नवीन उर्मी मिळते आणि त्यातूनच आपण आपल्याला घडवण्याचा एक छानसा प्रयत्न करत असतो. तर आवर्जून हे पुस्तक वाचा.
अशी या निमित्ताने मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. मॅजेस्टिक प्रकाशनचं हे पुस्तक आहे. 5 एप्रिल 1930चा रामनगरकरांचा जन्म होता आणि 8 जून 1995ला ते हे जग सोडून गेले. बराचसा काळ ते जगले, ते स्वातंत्र्यपूर्व काळ जगलेले आहेत. त्याचंही वर्णन या पुस्तकामध्ये पाहायला मिळतं. तर आवर्जून वाचा रामनगरकरांची रामनगरी. अशाच निरनिराळ्या पुस्तकांना घेऊन पुन्हा पुन्हा भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.